कुंभोज येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह बांधकामास प्रारंभ. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात-कोट्यवधी रूपयांचा विकासकामांचा डोंगर उभा केला असून भविष्यकाळात सुद्धा पायाभूत सुविधांसाठी निधी देण्यासाठी देण्यासाठी प्राधान्य देण्यात येणार असल्याचं प्रतिपादन आमदार राजूबाबा आवळे यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील छत्रपती शिवाजीनगर येथे बौद्ध समाजासाठी आमदार राजूबाबा आवळे यांच्या फंडातून बौद्ध समाजासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह बांधकामाच्या प्रारंभप्रसंगी यावेळी बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच जयश्री जाधव उपस्थित होत्या. यावेळी माजी सरपंच प्रकाश पाटील, महिला तालुका अध्यक्ष सविता पाटील, हिंगणगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील, तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब डोणे, ॲडव्होकेट शुक्राचार्य जमणे, शहराचे संचालक अप्पासाहेब चौगुले, कर्मवीर मल्टीस्टेटचे संचालक अनिल भोकरे, किरण माळी, माजी सरपंच माधुरी गोदे, माजी उपसरपंच अनिकेत चौगुले, ग्रामपंचायत सदस्या पौर्णिमा भोसले, स्मिता चौगुले, सदानंद महापुरे, बाबासाहेब चौगुले, अप्पासो पाटील, अशोक आर्गे, लखन भोसले, दावीद घाटगे, ऋतुराज तोरसकर, रविराज जाधव, प्रभाकर घोदे, गणपती डोणे, प्रल्हाद लोखंडे, सचिन कोळी, संजय डोणे, प्रमोद डोणे, सुशांत कोले यांच्यासह बौद्ध समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच किरण नामे यांनी केलं, तर आभार कुंदन नाडे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.
राहिलाय असं होता कामा नये. सगळ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही काम केलं आणि हे चार वर्षामध्ये तेच केलं, हेच काम केलं की सर्व धर्म समभाव, प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल आणि आपल्या मतदारसंघ प्रत्येक समाज गुन्हा गोविंदान कसं राहता येईल यासाठी मी नेहमीच प्रयत्न केला.
झाले का, संपले का? सांगड किती भरली का सांग? म्हाताऱ्याचं कुठलं झालं?
त्यामुळं संधी तुम्ही दिला, मी हे डोक्यात ठेवलं की संधी मिळालेला लोकांना संधी दिले, कोण काम केलं कोण नाही केलं मी बघत बसत नाही.
कुठल्या म्हाताऱ्याचं?
जेवढं माझ्या हातून करता येईल, जेवढा मदत करता येईल, कारण या खुर्चीवर आपण बसलोय लोकांची सेवा करण्यासाठी बसलेलो आहे.
म्हणजे ट्रॉली भरल्या का नाही?
त्यामुळे जेवढं मदत करता येईल आपल्या हातून करता येईल तेवढं करण्याची भावना मी नेहमी केलं.
हां, हे कसं काय सांगड भरल्या?
मी विचारत नाही अहो तू कुठला पक्षाचा आहे, कुठला जातीचा, विचारत बसत नाही.
म्हणजे ती तीन, म्हणजे आज तीन झाले काय?
माझ्याकडून जेवढं मदत करता येईल तेवढं करण्याची मी भूमिका नेहमी घेतलेली आहे. शासनाच्या योजना हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी मी भूमिका घेतली आहे.
चार.
तर संजय गांधी कमिटी आहे, मग सर्वात खालची म्हणजे विधवा, निराधार, परित्यक्त असू दे, वृद्ध असू दे, अपंग असू दे, हिची कमिटी, हे सूत्र माझ्या हातामध्ये घेतलं.
अजून किती होईल?
आज बघायला गेलं तर पंचवीस हजार लोक पेन्शन घेतात, पंधराशे रुपये त्याच्या खात्यावर येतात.
येतो.
हे जास्तीत जास्त.